महावितरण विभागाच्या सांगली सर्कल कार्यालय विश्रामबाग येथे महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीने साखळी उपोषण केले जात आहे. वीज कंत्राटी कामगारांच्या मागण्या मान्य न केल्यास उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. वीज कंत्राटी कामगारांना शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना हरियाणा पॅटर्ननुसार कंपनीत सामावून घेतलं पाहिजे. तसेच कंत्राटी कामगारांना सध्या मिळत असणारे वेतन हे पुरेसे नसून किमान वेतनप्रमाणे कामगारांना वेतन मिळाले पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने महावितरण विभागाच्या सांगली सर्कल कार्यालय विश्रामबाग येथे वीज कंत्राटी कामगार साखळी उपोषण करीत आहेत. मागण्या मान्य न झाल्यास शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी नागपूर येथील रेशीमबाग मैदान येथे वीज कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगार एकत्र येऊन पायी मोर्चाने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन निवासस्थानासमोर बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हमारी ताकत हमारी युनियन, हमारी ताकत हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी ताकत.
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेच्या छताखाली आज सांगली जिल्ह्यातले कंत्राटी कामगार सर्व इथं जमलेले आहेत आणि हे आमचं आंदोलन साखळी आंदोलन आहे आणि हे उपोषणाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे आणि प्रशासनाकडे आमच्या ज्या मागण्या दुर्लक्षित त्यांनी केलेल्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहे. आणि हे साखळी स्वरूपाचं आंदोलन असून आज सांगली अर्बन डिव्हिजनचे कंत्राटी कामगार आपले येथे बसलेले आहेत. उद्यापासून ग्रामीणचे सब डिव्हिजन वाईज कंत्राटी कामगार इथे बसून हे उपोषण करणार आहेत. आणि यानंतर जरी आम्हाला चर्चेला बोलवलं नाही तर आम्ही नागपूरला ऊर्जा मंत्र्यांच्या दारात आमरण उपोषण करणार आहे 24 तारखेला.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या ह्या आहेत की कंत्राटी कामगारांना शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना हरियाणा पॅटर्ननुसार कंपनीने सेवेत सामावून घेतलं पाहिजे आणि पगारवाढी कंत्राटी कामगारांना जो आता वेतन मिळतोय ते पुरेसा नाही, ते किमान वेतनप्रमाणे कंत्राटी कामगारांना हे वेतन मिळालं पाहिजे, पगारवाढ ही कंत्राटी कामगारांना मिळाली पाहिजे. आणि बाकी जे आम्ही पत्रव्यवहारा स्वरूपात जे प्रशासनाकडे आमची मागण्या केल्या त्या पण पेंडिंग आहेत, त्याचा पण त्यांनी विचार करून कंत्राटी कामगारांचा विषय मार्गी लावा ही सरकारकडे आमची विनंती.